एकतेने बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी babajumdevji को प्रणाम. Parmatma ek. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी उगमस्थान नागपूरच्या वतीने भव्य सेवक संमेलनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. या भव्य सेवक संमेलनामध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. सर्वांची आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझ्या परिवाराचे मार्गदर्शक अरुणजी कोल्हे यांना सुद्धा माझा नमस्कार. ज्येष्ठ मार्गदर्शक गट नंबर 10चे नामदेवराव डिवटे भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. ज्येष्ठ मार्गदर्शक सेवक सेविका बाळगोपाळ सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. मीही मार्गात येण्याच्या आधी पुष्कळ दुःखी होतो, दुःखामुळे या मार्गात आलो. मी जेव्हा जुवा लॅटऱ्या सट्टा खेळायच्या तेव्हा मी माझ्या वस्तीमध्ये खेळत बसायचं, तेव्हा माझ्या बहिणी मला राखी आणि दिवाळीच्या क्षणामध्ये यायच्या. मी माझ्या एरियातला 3 मंदिराचा अध्यक्ष पण होतो. माझ्या घरी एक मंदिर होतं मोठं. तेवढ्यानेही माझं बरं नाही झालं तर मी काय काय केलं मलाच माहीत आहे. माझ्यावरती या धर्मात यायच्या पहिले 20 ते 22 गुन्हे पण होते. गुन्हे बी साधारण नाही तर मोठे मोठे गुन्हे होते. मी 14 वर्षाच्या असताना तडीपार बी झालो. मला तेव्हा अनेकावाल्यापाशी जेव्हा मी अध्यक्ष होतो, जेव्हा मी या मार्गात नव्हतो, तेव्हा अनेकवाले माझ्या एरियातले लोक एक एवढा सपोर्ट करायचे की ज्याची काही हद नाही. आणि आज पण खूप करते बाबाच्या कार्याला. पण मला कळलं नाही या धर्मामध्ये वस्तीवाले किंवा सेवक म्हणजे वस्तीतले लोक जे काही माझ्यासोबत बदमाश होते, ज्याला म्हणत होतो आम्ही नंबरकारी, हे तक्के होते, तेव्हा मला अगर कोण काही म्हणलं ना तर त्याच्या का होईन त्याच्या तेव्हा भरोसा नव्हता. या मार्गात आलो, माझ्या बहिणीमुळे मी मार्गात बी आलो. माझी परिस्थिती खराब होती, त्या टायमाला 1.25 रुपयाची ठोकरपुडी नाही मिळत होती. अशा पद्धतीने मी या मार्गात आलो.
मार्गात आल्यानंतर खूप काही परिश्रम केलं. माझ्या मार्गदर्शकांनी सांगितलं की तू केस एवढाले मोठे नको ठेवू, ते केस तक्के कापले. माझ्या मार्गदर्शकांनी सांगितलं का तत्व शब्द नियम पाळ, तेही पाळले. मानव धर्माचे चांगले कार्यही केले. मी खूप लवकर बी मार्गदर्शक झालो. खूप परिश्रम करून या धर्मामध्ये सेवक झालो. माझ्यावरती त्यावेळेस 20-22 वर्ष आधी माझ्यावरती 6 लाख रुपये कर्जही होतं. मी लपायचं कुठं, तर या हवनामध्ये चर्चा बैठकमध्ये, नववं हवन असो, त्यागाचं हवन असो, त्या हवनामध्ये जाऊन मी कुठेही बसून जायचं, कारण की माझ्याकडे पोलीसवाले किंवा बँकेचे अधिकारी यायचे आणि ते पैसे मागायचे. कुठे तोंड लपवायचं? तेव्हा अनेकामध्ये होतो, तर माझ्या दारामध्ये उभं राहायला खूप वेळ लागत होता त्याला. पण आता या मार्गात आलो, बेही म्हणू नाही शकत. अशा पद्धतीने मी या मार्गात आलो आणि या मार्गात येऊन मी कुठेतरी नवव्या हवनाला, त्यागाच्या हवनाला बसायचं आणि तिथे ते कार्य करत होतो. परमेश्वराच्या कृपेने 1.5 वर्षामध्ये माझं 6 लाख रुपये कर्ज संपलं आणि तसाच मी त्यागी सेवक झालो. मी मार्गदर्शक नसताना सेवकांना कार्य द्यायला लागलो. सेवक आता खूप जास्त जुळले. आता विचार आला की प्रतिमा कुठून आणायची आणि कुठून द्यायचं. मी पालोरा आश्रम मधला सेवक होतो. माझ्या कार्यकर्ता कोल्हे काकाजी पालोऱ्याहून प्रतिमा दिली. आता मला कुठे कार्य भेटन आणि मी हे यांना प्रतिमा कुठून देईन, म्हणून काही लोकांनी ॲप्लिकेशन लिहून मी निवासस्थानी पोहोचवलं आणि मी तेव्हा मार्गदर्शक झालो. तेव्हा काही हे प्रमाणपत्र वगैरे नव्हतं, तेव्हा रमेश ठुबरीकरचे शब्द होते आणि मी मार्गदर्शक झालो आणि मार्गदर्शक होऊन चांगले कार्य करायला लागलो. मी काही लोकांकडे, चाहे मग कोणत्या गावातला असो या शहरातला असो या माझ्या हातचा सेवक असो, मी चांगलं कार्य दिसलं, चांगलं वाटलं, त्यांना सेवकही बनवले, त्यांना मार्गदर्शक पदही दिले. काय माझ्याच्यानी त्यावेळेस चुका झाल्या मलाच कळत नाही की त्यांना मार्गदर्शक झालं. कसं असते, एखाद्या नळाला पाणी येते किंवा एखाद्या बोरिंगला पाणी येते, आपण हापसी केली तेव्हा पाणी येते. एखाद्या पाण्याच्या कॅन आपण 50 रुपयाची, 40 रुपयाची विकत आणतो, त्या पाण्याची किंमत आपल्याला कळतच नाही. आपण त्यांनीच हात धुतो आणि त्यांनीच पितो बी.
कोणाकोणाला तर जिकडे नाही त्या पाण्याचा खर्च करायचा आहे त्या पद्धतीने करतो. असे मी मार्गदर्शक बनवले आणि त्या मार्गदर्शकाला सेवक बी दिले. सेवक दिल्यानंतर सर्व आयतं भेटलं, मार्गदर्शक पद आणि सेवक पण भरपूर दिले. आणि त्यानंतर त्यांना काय वाटते तर माहीत नाही, आज महान त्यागी बाबा जुमदेवजीचं जेव्हा मी म्हणायचं बरं तेव्हा की मला सर्वात जास्त सहकार्य बेलतरोडी परिसरामध्ये आहे. आज त्या गोष्टीचं दुःखही वाटते. मला राख्या अशाच बहिणी नाही बांधत, मी कुठंतरी कमवलं आहे. या कमवण्यामध्ये परमेश्वराने मला बहिणीसाठी कुठेही महत्व दिलं नाही. त्या सेवकिनींना वाटते की मला खरंच भाऊचं राखी बांधून मी आपल्या भावाचं महत्व देईन माझ्या भावाला. अशा बहिणी मला राख्या बांधायला लागल्या. या मार्गात आल्यानंतर त्यांनी राख्या बांधल्या, सर्व झालं. अशा अशा पद्धतीने चर्चा निंदा करायला लागल्या की ज्याची तुलना करता येणार नाही. काय या धर्मामध्ये येऊन मला असं वाटलं की खूप मोठी चूक झाली तर नाही माझ्या हाताने. तेव्हा मी मार्गात नसताना मला अगर कोणी माझ्यासोबत मित्र आला आणि त्याला बेरेबी म्हटलं तर तेव्हा माझ्या कमरेमध्ये कट्यार राहायचा, मी न आवडाव पाहता त्याला मारून टाकत होतो. तेव्हा माझ्यावरती 22 ते 24 गुन्हे झाले होते. या धर्मात आलो, बाबांनी दिलेले तत्व शब्द नियम पाळत गेलो. अशा अशा पद्धतीने झालं. हे 10 जानेवारीचं हवन असंच नाही झालं. मी तेव्हा ठाकरे भाऊ बाकी सेवक लोक आम्ही या पत्रिका वाटायला जायचं ना, तेव्हा या टिमकीला तेवढं महत्व नव्हतं. तेव्हा बाबाच्या पुतण्या रमेश भाऊ ठुबरीकर हे तेव्हा होते ना, तेव्हा हे ड्युटी करायचे. तेव्हा निवासस्थानी जाणे, दर्शन करणे आणि वापस येणे. जेव्हापासून भाऊनी रिटायरमेंट केलं, रिटायरमेंट झालं तेव्हापासून भाऊनी मार्गदर्शक बनवले. त्या निवासस्थानाला हिरवं झाड तयार झालं मार्गदर्शक झाले तेव्हापासून. आज प्रत्येक एरियामध्ये मार्गदर्शक झाले. कारण की हे सर्व रमेश भाऊ ठुबरीकर मुळे मार्गदर्शक झाल्यामुळे. तेव्हा आम्ही या पत्रिका वाटायला फिरायचं 10 जानेवारीच्या, तेव्हा काय व्हायचं, आम्ही या पत्रिका वाटायच्या ना, माझी पत्नी 5 लोकांच्या डब्बा द्यायची आणि आम्ही या पत्रिका वाटताना बॅनर बस स्टॉपवरती लावायचं. जिथे कुठे जागा मिळाली तिथे लावायचं आणि ते खिडे ठोकायचं किंवा टेपनी चिपकवायचं. अशा पद्धतीने या 10 जानेवारीचा प्रचार करत होतो.
तेव्हा आम्ही एखाद्या वावरामध्ये बसायचं किंवा एखाद्या रोडवरती किंवा एखादी नाश्तेवाल्याकडे आणि ते पाच लोक आम्ही डब्बे खायचं. आज 16वं जनरल हवन आहे. तुम्हाला या मार्गदर्शकाची जेवढी तुलना केली तेवढी कमी आहे. मनातून सांगतो की आम्ही त्या गावला जाणार आहोत ना, फक्त माहीत झालं पाहिजे की आज गट नंबर 10चे मार्गदर्शक पत्रिका घेऊन आमच्या गावाला येणार आहे, तर त्यांच्या परिवार जेवणाच्या व्यवस्थेला लागते आणि आमची सर्व जेवणाची व्यवस्था. तेवढंच नाही तर त्यांच्या पत्नी ते आमच्या झोपण्याची तक्के तिथं राहण्याची व्यवस्था करतात. आज असे असे मार्गदर्शक जुळले, तरी मी म्हणतो त्यांना की ताई, तुम्ही काही नॉनव्हेज बनवू नका, मी ज्वारीची भाकर आणि बेसन खाईल. महान त्यागी बाबा जुमदेवजीचा मी सेवक बनलो असेल ना, तर कुठंतरी माझे चांगले कर्म असेल. काय घडलं?